तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव बाजार येथील जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेमध्ये गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून शाळा समिती व गावकरी यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. प्रत्येक व्यक्तीला तीन गुरु असतात. पहिली दोन आई आणि वडील आणि तिसरा गुरु म्हणजे शिक्षक. कारण शिक्षक विद्यार्थ्यांना चांगला आणि वाईट यातील फरक स्पष्टपणे समजावून सांगतो. त्यामुळेच या शाळेमधील मुलांना गुरुचं महत्त्व काय या उद्देशानेच हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गुरुची खरी कमाई म्हणजे विद्यार्थी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वच जण आपल्या गुरुचा आदर करतात. या निमित्ताने तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थिनींचा या प्रसंगी सत्कार करण्यात आला. तिचे वर्ग शिक्षक सुरेश जाधव आणि तिचे वडील सुनील गिरी व योगिता गिरी या विद्यार्थिनीचा सर्व शिक्षक व शाळा समिती सदस्य आणि ग्रामस्थांच्या वतीने योगिताचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान टापरे, उपाध्यक्ष रेखा डाबेराव, अलका वानखडे, माजी शाळा समिती अध्यक्ष संजय दांडगे, सुनील डिवरे, प्रशांत खोकले यांच्यासह ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.